धामणी गावदेवाचा वर्धापन दिन व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण, गावात जल्लोष. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. खालापूर तालुक्यातील धामणी येथील ग्रामदैवताचा वर्धापन दिन व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण सोहळा विविध धार्मिक सोहळ्याने साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनावरणाप्रसंगी पंचब्राह्मणांनी गावातील जोडप्यांच्या हस्ते होम हवन करीत मंत्रघोषाने शिवाजी महाराजांची प्राणप्रतिष्ठा केली. तर गावदेव असणाऱ्या विठ्ठल रखुमाई, जरीमरी माता, श्री गुरुदत्त या देवतांची काकड आरतींसह पूजा अर्चा करीत गावातील मिरवणुकीत जल्लोष करून आनंद लुटला. यावेळी दीपोत्सव, भजन कीर्तन यांच्यासह महाप्रसाद देखील देण्यात आला आहे. धामणी गावाची ग्रामदैवतांची ग्रामस्थांच्या सहकार्याने मंदिराची उभारणी केली गेली व लोकवर्गणीतून साकारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. यावेळी रायगडावर स्थापनेच्या वेळी मंत्रघोष करणारे ब्राह्मण रोशन स्वामी जंगम यांचे सहकारी उपस्थित होते. यावेळी होम हवन करून गावातील नवजोडप्यांच्या हस्ते शिवाजी महाराजांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम देखील सादर करण्यात आले. दीपोत्सवाला ज्येष्ठ कीर्तनकार तानाजी महाराज कर्णुक, रामदास महाराज पाटील, नंदकुमार महाराज चाचे, माजी सरपंच संतोष मुंढे यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग तसेच महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावातील तरुण मंडळांसह शिवभक्त निखिल तळकर, रोहित लोते, निखिल करंजकर, जयेश तळकर, नितेश लोते, करण लोते, नयन किरकिंडे, गौरव लोते, स्मित लोते, श्रवण लोते आदी मंडळींनी मेहनत घेतली.
एखादा कामी पुरुष जरी असेल तरी असं म्हटलं कोण करेल का काय? नाही का नाही? हो, ही शक्ती आहे, पावर आहे बरं का छत्रपतींच्या. आणि म्हणून सांगतो तुम्हाला, छत्रपती म्हणजे काय माहिती का, ज्याचं नाव घेतल्यानंतर त्यांचे गुण गौरव येतात. जर कोण जर कोण स्त्रियांची आबरू लुटत असेल तर तुम्हाला सर्वांना माहित आहे रांजा पाटलाचं काय झालं, माहित आहे रांजा पाटलाचं काय झालं. अगदी महाराजांनी आपल्या मुलगा संभाजी राजाला सुद्धा दंड द्यायला कमी केला नाही. छत्रपतींची सगळी उदाहरणं, सगळे त्यांचे जीवनचरित्र आपण ऐकलं पाहिजे. आणि मी त्या तरुणांना, ज्या तरुणांनी हे सर्व केले त्यांना मी विनंती करतो की आपण अगोदर शिवचरित्र संपूर्ण ऐका, वाचा. एखाद्या शिवचरित्रकारांना सगळं वाचा, तुम्हाला माहीत असेल कदाचित, परंतु तो शिवचरित्र वाचा आणि वाचून काय माहिती का, ही लहान लहान मुलं आहेत त्यांना काय माहिती का, त्यांना शिकवत चला हळूहळू. त्यांना लहान बाळ गोंडस बाळ काय त्यांनी गजर दिला, काय त्यांनी ललकार केली, शिवाजी महाराजांचा जयकारा काय सुंदर केला त्यांनी. हा आम्हाला तर कोणी शिकवलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.